1,51,000 सांगितले दादा.
शेतकरी मित्रांनो नमस्कार.
1,01,000ला मागणी झालेली
आज तारीख आहे 13 डिसेंबर 2025, वार शनिवार. तर घाट रस्त्याला बाजार भरलेला आहे मित्रांनो.
हा या जोडीचं आता पाहू, एक घेता का जोडी घेता, दोन गिरी घ्या आता पाहू आता काय होतं तर.
हा
बोला दादा, काय म्हणणं आहे तुमचं?
शेट दाताला किती जोड?
दाताला करतात करतात.
दाताला कर्जा साधा दे.
दाताला कर जाते.
करतात सात.
बरं, तुम्ही काय सांगितले सेट?
हा जोडीचे 1,51 आणि 51,000ला मागू राहिले हा फोडून, आणि जोडी मागता 1,01,000ला.
1.51. बरं,
पुढे घे, इकडे घे, जाऊ दे पुढे.
1,01,000ला. बरं.
चला मंडळी, चला आबा.
एकच नंबर क्वालिटी मित्रांनो.
बघा झलक बघा, बघा वासर बघा, क्वालिटी बघा, बघा माल बघा इकडे बाप.
अनवर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती जोड्या आणल्या आज?
आज आहे कमीत कमी 40 जनावर आहे सर्व.
40 जनावर आहे.
हा 38-40 जनावर आहे.
असं आहे का?
हा बोल दादा.
ते पाहिलं ते
हा बोला ना, मागा ना, मागा ना.
40,000.
असं मागा ना, काही राग आहे का? जो कमी मागतो तोच घेतो.
नाही, कमी कमी मागे 40 कमी झाले का?
बरं 71 मागू द्या दादा, मला काही राग नाही, मला काही राग नाही.
40 बोललो मी तुला.
एक फोडून मागताय तो, मागू द्या. हा मागू राहिले फोडून.
फोडून मागताय.
हा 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 मागू राहिले फोडून. 40ला मागितला दादाने. काही राग नाही आपल्याला,
40ला मागितलंय.
चांगला मागितला.
काही राग नाही.
40ला मागतो मित्रांनो हा इकडेचा.
बोल ना मग.
बोला बोला. ओ नेरकुसुम आले दादा, आता या ना, काय म्हणणं या ना आता, आता या तुम्ही.
करदात करतोय करतात.
तो की करतात आहे का?
तो साधा त्या करतात.
तो साधा त्या. कुठून आले आपण?
सातकुंड कालीमठ फाट्यावर.
कालीमठ फाटा सातून. आपला जिल्हा कोणता आपला?
औरंगाबाद.
औरा संभाजीनगर.
बघा दादा.
पप्पू दादा काय म्हणता?
हो हो, बघा कर्जात करतोय.
हो, कर्जात करून राहिला.
हो, आणि पूर्ण गॅरंटी दादा.
बरं बरं, गॅरंटी आहे. गरीब आहे एकदम.
एकदम गरीब आहे, एकदम गरीब आहे.
हां,
बघा बघा करदात.
एकदम गरीब आहे. हा
करतात आहे ना?
हो.
हो, करदात आहे.
क्वालिटी पाहिजे.
कामाची एकदम गॅरंटी, गरीब.
एकदम गरीब आहे.
वडा वडा पुढे, काय टेन्शन घ्यायचं नाही. करदात करतोय दादा.
गॅरंटी गॅरंटी फुल.
गॅरंटी गॅरंटी झुकून देऊ दादा, तो काही विषय नाही ना. तुम्ही कशासाठी घेताय? बैल बघा ना, क्वालिटी बघा ना.
हो,
दादा स्वामी नीट करा तुम्ही. चला गाडी जाऊ द्या मंडळी.
चला आपला.
स्वामी नीट कर द्या, बैल गरीब आहे, स्वामी नीट कर द्या.
हो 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 हो.
बस. कुठे गेले?
हे काय इथं?
चला या इकडे.
बोवणीचा टाइम व्यवस्थित बोल, बोलायचा असेल तर.
अरे येऊ ते 40 काय कमी झाले का?
हा हा, अरे 1,01,000 ला मागू राहिले जोडी.
मग पाय तू भाऊ,
हा
मागू दे.
मागू दे. मागणाऱ्याला काय आहे?
मागण्याला काय मागत आहेत ना.
मागणाऱ्याला काही मागते.
बर, किती रुपयाला घेतो?
41,000.
41,000 ला मागितला दादांनी.
मागू द्या, मागू द्या. कमी मागणार यार
41.
चांगला मागितला.
होतो शेठ.
बरं, 71, 70, दोन कमी 70 नाही. बरं, किती रुपयाला घेतो दादा?
बोललो मी.
कितीला फायनल?
41 फायनल 41च बोल.
बस, त्याच्यावर नाही. बोल ना थोडंफार.
नाही ना, जास्त होऊ राहिले तू.
अरे बोल बोवणीच्या टायमाला.
अरे तोंडातून आला म्हणजे द्यावा लागेल ना भाऊ. आज थोडी आहे.
नाही, ते आहे, ते आहे दादा, ते
हा?
बरोबर बरोबर.
बरोबर आहे, ते बरोबर आहे दादा.
आज थोडी आहे.
ये बैलाजवळ बैल घ्या, बैलाजवळ बैल घ्या पप्पू दादा. चला बघा, बरं जोडीचा व्यवहार करू. कुठे आहे बैल, कुठे आहे तो रे?
लई दूर आहे व्यवहार.
बर, किती रुपयाला घेता?
तुम्ही अजून लय लांब आहे.
हा, लई लांब आहे ना, तेच सांगू राहिला.
नाही, मागू द्या. कमी मागणारा घेतो. किती कमी मागा, आपल्याला राग नाही आहे. व्यवसाय आहे, बिझनेस आहे, शेवटी कसं आहे, कमी मागणारा घेतो.
कमी मागणार.
बरोबर.
हा, त्याच्यात काही नाही.
चल 42,000 घे.
चालू आहे 42 झाली.
बरं, 65, 64.
नको आता, नको जास्त मारू त्याला आता.
घणो घणो व्यवहार आहे इथे.
अरे घनो घनो 1,01,000 मांगरेचो घनो घनो.
मागे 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 मागे.
हा
अरे घणो घणो एकच मागरोच आहे.
पाच जोडी 1,01,000 मांगरेचं 50 लाख घेव ना. ऊच केरूच तो ना मग मारवा सामान कोणी गोरेम केरूच मग तो ना.
जाऊ दे मग, जाऊ दे ना मग.
हा, अरे जाऊ नको देऊ, घेऊन जाय.
हा
या जोडी वाडा पुढं. दादा, 90,000 लागले जोडीचे.
जोडीचे 90 लाख.
जोडीचे 90.
जोडीचे 90 लागलेले, 90
जोडीचे 90.
चला,
जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
आहे का पुरा मार्केटला टॉप क्वालिटीला?
सिंगलचा व्यवहार चालू होता.
पूर्ण फिरवणी अशी जोडी आहे का?
टॉप क्वालिटी.
या पूर्ण फिरवून.
बघा मित्रांनो क्वालिटी, एकच नंबर क्वालिटी,
बाजारात एक नंबर आहे.
ते बी सहा सहा दात वासरे, सहा सहा दात.
सहा सहा दात.
गरीब गरीब आहे वासरे, गरीब.
एकच नंबर.
एकदम गरीब आहे.
बघा
एकच नंबर.
गरीब आहे गरीब.
वासरे बघा. पुढे हाकल, पुढे हाकल, पुढे हाकल, थोडासा पुढे हाकल, तिकडे बाजू मी. बस, चला चला, पुढून घ्या.
बस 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 बस.
बघा वासरे बघा, 90-95 लागलेले.
क्वालिटी बघा दादा. राम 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 दादा, राम राम.
दाखवा दादांना, 90-95 लागले.
हा,
फायनल जोडीचे सांगितले आपण 1.25 लाख.
1.25 लाख रुपये.
किती?
1.25 लाख.
1.25 लाख लागलेले.
बरं.
मागू द्या, कमी माग ना. सहा दात आहे दादा अजून.
हा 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 करतात.
हा, सहा दात पुरा. द्या बापू दादा, पुढे जाऊ द्या. गाडी दे का पुढे, गाडी दे का, जाऊ द्या पुढे. लक्ष ठेवा.
हा आपला आप.
चला या इकडे फटाफट. एक रंग, एक शिक्का, एक क्वालिटी. दादा जोडी बी भारी. 90-95 हजार लागलेले आणि आपण फायनल सांगितले 1,25,000 म्हणजे
90-95.
1 लाख 25, 1.25 लाख रुपये.
1.25 लाख. पाहू आता काय होतं तर देणार आहे, कमी जास्त देणार
पूर्ण बाजारात असे बैल नाही दादा,
एक नंबर आहे.
आहे.
एकच नंबर बैल आहे, गरीब आहे.
हा
मार्केटची शान आहे.
हो.
हो, बैल बी चांगले आणि कवळे
बैल एक नंबर आहे, क्वालिटी.
कवळे आहे.
बरोबर.
कितीला मागितलं यांना?
ते 90ला मागताय आणि आपण सांगितलं 1.25 लाख, पण 1.25 लाख कोणी देत नाही.
हा.
बरोबर.
फायनल 1.11ला देऊन टाकू.
1 अकराला द्यायचे मला.
1.11ला.
कितीला?
1 अकराला.
1.11.
1.11ला फायनल देऊन टाकू.
चला तो एक देऊन द्या.
आप आप.
जाऊ द्या पुढं, पुढं जाऊ द्या, जाऊ द्या पुढं थोडा.
द्या जोड पुढं.
अरे नको बिचकू त्यांना, एवढं नको थकू.
चला जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढं, जाऊ द्या. असे ना पैसे जाऊन अशी वस्तू मिळत नाही हा.
अरे नाही, अरे अरे त्याचा बाप येईल माझं.
पैसे जाऊन अशी हा बरं दादा, तुझा भारी, माझा हलका.
नाही नाही, हा मग आता तो सांगू राहिला मग 42 काय कमी झाले.
अरे हा जुना माणूस आहे माझा, जुना.
अरे हा
अरे 15 वर्ष 20 वर्षापासून जुना, किती वेळा बैल दिले आणि घेतले विचार ना.
चला बोला बरं पटापट.
42,000 झाले.
अरे 42 आणि 43 नको करू, समजून घे फक्त. यावर कुठं होणार आहे?
आम्ही
हा, आणि बैल घेऊन जाय, बैल बी चांगला आहे.
मागू द्या, कमी मागणारा घेतो, जो कमी माग.
हा ना इकडं. आणि जाऊ द्या ते आता बंद
चला.
अरे ते बाद एक बाद एक नाही, ते नाही नाही नाही, लई फरक आहे, लई लई फरक आहे, लई फरक.
करा. नाही ते नका बोलू त्यांना. अरे जाऊ द्या, हा, भाऊनी करा, भाऊनी करा.
हा लई फरक आहे, लई फरक आहे.
लई फरक येणार आहे बेटा.
65 सांगितले,
लांब आहे
बोल भाऊ तू एक शब्द
65.
लांब.
नाही बोललो मी, बस.
एक शब्द बोलला.
नाही मला पुरतो तेवढ्यापर्यंत बस.
चला करा सेट, बहुनी करून टाका व्यवस्थित.
आणि ते मी टायरची बोली.
अरे टायरच्या बोलीवर तर देतोय तुला, टायरच्या बोलीवर
हा
बोली पक्की म्हणूनच आहे मग.
देतोय ना. हा
हा,
हा
गॅरंटी.
हा, काय बोलतो बेटा तू?
फक्त अपमान नको करतो.
बोल ना, बोल. अरे बोल ना, बोलायला का?
नाही अपमान नाही, माझ्या मनासारखा
बैल घे, बैल चांगला आहे. हा दादा,
हा हा दादा, 65 कोणी
बोललो तो.
तुझ्या मनात गण 45 आहे, पण 45 ला नाही होत आपल्याला, काहीतरी वर
देत नाही मला.
येडा बिडा आहे काय?
चाळावं लागल.
हा.
65ला.
तुझ्या मनात गण 45 आहे आणि आपण 50 ला बी घेत नाही, हे बी सांगतो तुला.
नाही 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 नाही, हा हा, नाही नाही
हे 48,000 ला बैल ठोकून द्या.
अरे नाही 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 नाही, अरे राहू दे, नोट पेडा म्हणून खात नाही ना,
चला द्या द्या हो सेट.
नाही, मी खात नाही.
नोट थोडी खातोय तुझी.
नाही नाही
दादा 48 लागले.
बरं, 48 लागले.
नाही लागले, नाही लागले, नाही
हा 48.
लागले रे
काय लागले? तुमच्या तोंडाचा भाव थोडी म्हणजे काय ते काय कवडा थोडी.
शांत शांत शांत, काही टेन्शन. अरे घेऊ नको ना तू, घेऊ नको ना.
42.
बापरे.
हे घे तुझी नोट, घेऊ नको ना.
चल 43,000 ये येतो का?
हा नाही नाही नको. मग तुझ्या तोंडाच्या नाही का आता?
नाही नाही, मग मी बी थोडी 43,000 कमी झाले का?
60ला कमी नाही, 60ला कमी नाही. ये फिरून, 60ला कमी नाही.
अरे घे रे भाऊ, मी सांगितलं तिथे बैल रे.
ये पुढे घे,
गेला
नाही जाऊ दे आता.
60ला कमी नाही.
टाइम तो आता गेला.
ये पुढे ये, ये फिरून ये.
तुझ्या शब्दाला मान दिले मी.
गॅरंटीचा बैल आहे, तुम्ही माझे शब्द.
हा हा ये फिरून.
अरे तुझ्या शब्दाला मान दिले मी.
हा मग घे, जाऊ दे दोन कमीला.
नाही नाही नाही, मला डोळे लावायला तो पुढे.
थोडी म्हणाल ना पप्पानी काही बैल आणला म्हणा. थोडी म्हणाल पप्पानी बैल आणला खरंच.
बस बस बस.
एका बैलाचे
48.
एका बैलाचे 48 लागलेले आणि आपण जोडीचे फायनल 1.11 सांगितले, 1.11.
48,000 लागेल मित्रांनो. 1 लाख.
बर बर.
जोडीची किंमत 1.11.
बैल घे रे तू.
1.11 का फायदा?
हा, जोडीची किंमत 1.11 आहे. या इकडं, या ना इकडं, तुमच्या मनात असलं तर घ्या ना, कशाला बाकीचं विचार करता.